काँग्रेसच्या उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग व चिपळूण तालुकाध्यक्ष लियाकत शहा यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीने चिपळूण येथे प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांना ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष संतोष सावंत देसाई, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष संजय जाधव, काँग्रेसचे उपाध्यक्ष सुबोध सावंत देसाई, माजी नगरसेवक कबीर कादरी, यशवंत फके, कांता चिपळूणकर, डॉक्टर सरफराज गोठे, अजित शिंदे, लियाकत शेख, राजेंद्र भुरण, इंतिखाब चौगुले, दादा आखाडे, महादेव चव्हाण, महिला तालुका अध्यक्ष निर्मलाताई जाधव, शहराध्यक्ष वीणा जावकर, माजी नगरसेविका सफा गोठे, नंदा भालेकर, युवक जिल्हाध्यक्ष साजिद सरगुरो, अल माळी, डॉक्टर दीपक विखारे, अनिल रेपाळ, सुनील खेडेकर, विनायक जाधव, सुरेश राऊत, कैसर देसाई आदी उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
दृष्टीमुळे दुष्काळ परिस्थिती झालेली आहे. तर हा ओला दुष्काळ परिस्थिती, तर महाराष्ट्र सरकारने ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी व सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी कर्जमाफी ही माफ करावी. ह्या आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्याला आम्ही निवेदन देतोय आणि हे आमचे निवेदन राज्य सरकारपर्यंत पोहोचावं आणि राज्य सरकारनं यावरती त्वरित कारवाई करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि जनतेला न्याय द्यावा. कारण ज्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्र वगैरे सगळीकडे अतिवृष्टी झाली तशी कोकणातही झालेली आहे. कोकणातही भात शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि सर्व शेतकरी हतबल आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने हे निवेदन आपण स्वीकारावं आणि राज्य सरकारपर्यंत आमची मागणी पाठवावी.
या जिल्हाध्यक्ष.
आज महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टीमुळे दुष्काळ परिस्थिती झालेली आहे, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, कोकण, संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीचं फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज आम्ही इथे प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ हा जाहीर करावा, तसेच सर्वसामान्य शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाप्रमाणे त्यांना अनुदान मिळावं, त्यांना मदत मिळावी, तसेच शेतकऱ्यांची सर्व कर्जमाफी व्हावी. मुळातच या देशामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी, महा येत असतो, पण अजूनपर्यंत केंद्र सरकारने किंवा स्वतः पंतप्रधान आज महाराष्ट्रामध्ये आलेले नाहीत किंवा त्यांचे प्रतिनिधी मंडळी महाराष्ट्रामध्ये आलेले नाही, कोणत्याही प्रकारचा सर्वे झालेला नाही. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र सरकार जे आता देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं जे सरकार आहे त्यांनी कोणत्याही प्रकारची मदतीची घोषणा अजूनपर्यंत शेतकऱ्यांसाठी केलेली नाही. मुळातच हे सरकार हे शेतकऱ्यांविरोधी आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करावे, त्यांना हेक्टरी पन्नास हजार अनुदान मिळावे आणि महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आम्ही मागणी आज प्रांतसाहेबांना निवेदन देऊन केलेली आहे. आणि हे निवेदन आणि अशा प्रकारे आंदोलन धरणी जण आमच्या पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात आज केली जात आहे.
अतिवृष्टी जी अख्ख्या महाराष्ट्रभर झालेली आहे, ओला दुष्काळ हा भाजप सरकारनी आणि महायुती सरकारनी हा घोषित केलाच पाहिजे. कारण का शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि अन्नदात्याचा आपण जर आता विचार नाही केला तर हा आपल्याला त्रासदायक होणार आहे. तर त्यामुळे ह्या नालायक निर्लज्ज सरकारनी ह्याचा नक्कीच विचार करावा. जे लोक स्वतःची घरं भरत आहेत त्या लोकांनी ह्याचा नक्कीच ह्या गरीब लोकांचा विचार करा. त्यांनी मदत म्हणून फक्त तीन हजार रुपये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली प्रत्येक शेतकऱ्याला, असं त्यांनी फक्त एवढंच म्हटलेलं आहे. पण त्या लोकांनी लोकांची गोरं ढोरं हे सगळीच वाहून गेलेली आहेत. त्यामुळे त्यांनी त्याच्यावर एक ठोस विचार करून ह्याच्यावर काय ते केंद्र शासनाने लक्ष घालून लगेच ह्याच्यावर काहीतरी त्यांनी करावा, नाहीतर काँग्रेस पार्टी अख्ख्या देशामध्ये आंदोलन पेटवेल. कारण का जे शेतकरी आहेत हा आपला अन्नदाता आणि अन्नदात्याची आपण कुठे ना कुठे आपण त्याचा मान सन्मान हा केलाच पाहिजे. आणि हा जो मुद्दा आहे हा जनतेचा मुद्दा आहे आणि हा आपण हा उचललाच पाहिजे. आणि मी सर्वांना एक एक करीन की तुम्ही लोक आवाहन करीन सगळ्या जनतेला की तुम्ही देखील ह्या आमचा आम्ही स्वराक्षर स्वाक्षरी मोहीम नाही तर आम्ही चालू करू काँग्रेस पक्षाच्या वतीने ओला दुष्काळ हे घोषित करण्यासाठी.
किती दिवस वाट पाहणार तुम्ही आंदोलन?
येत्या आम्ही आठ ते दहा दिवस वाट पाहणार.
येत्या आम्ही आठ ते दहा दिवस जर ह्याच्यामध्ये जर काही ठोस नाही झालं तर आम्ही ह्याच्यावर आम्ही जन आंदोलन पेटवू आणि ही मी तुम्हाला ग्वाही देते.